मी मगाशी गावामध्ये सांगितलं की मागितलेली गोष्ट तर कोणीही देईल, पण न मागितलेली गोष्ट एखाद्याला देणं, समजा त्यावेळेला मी शिक्षण मंत्री होतो आणि मला कॉलेजच्या परवानग्या द्यायच्या होत्या. मंत्रिमंडळाने ठरवलं की शंभर कॉलेजच्या परवानग्या द्यायच्या. विलासराव देशमुख त्यावेळेला मुख्यमंत्री होते. ते म्हटले पन्नास नावं तुम्ही ठरवा, पन्नास नावं मी ठरवतो. म्हटलं ठीक आहे. आणि त्यावेळेला अनुदानित कॉलेजला परवानग्या द्यायच्या होत्या. सगळ्या परवानग्या देऊन झाल्या होत्या. आमदार लोक मागे लागून लागून आपल्या संस्थांच्या परवानग्या काढून घेत होते. शेवटी एक जागा शिल्लक राहिली आणि ती एक जागा शिल्लक राहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपल्या पाबळच्या ज्या मुली आहेत त्या मुलींना कॉलेजला मंचरला जावं लागतं किंवा जुन शिरूरला जावं लागतं किंवा खेडला जावं लागतं. आणि त्याच्यामधून ज्या हाल अपेष्टा होतात त्या हाल अपेष्टा होऊ नये म्हणून तुमचा अर्ज होता, पण कोणी आलं नव्हतं, तरी मी कॉलेजला परवानगी देऊन टाकली. त्यावेळेला इकडची बेचाळीस गावं आंबेगावला जोडलेली नव्हती. पण शेवटी आपण शिवधडे आहोत ना. आणि जसं कॉलेजच्या बाबतीत झालं तसं ग्रामीण रुग्णालयाच्या बाबतीत सुद्धा तुमची कोणाची मागणी नसताना या पाबळ गावाला आपण एक ग्रामीण रुग्णालय मंजूर केलं. आज त्याचा फायदा कमी प्रमाणात होत असेल कदाचित, पण भविष्य काळामध्ये एक चांगलं उत्तम हॉस्पिटल या पाबळच्या जनतेसाठी आणि विशेष करून गोरगरीब जनतेसाठी या ठिकाणी त्या हॉस्पिटल मिळेल.
आज पाबळ गावाला इतिहास आहे आणि हा इतिहास घेऊन आपण पुढे चाललेलो असताना आपला एकच प्रश्न शिल्लक आहे, तो म्हणजे शेतीच्या पाण्याचा प्रश्न. तर पाणी कुठून आणायचं, कसं पाणी आणायचं, उपलब्धता कुठे आहे, हे सगळे प्रश्न आहेत. याच्या बाबतीत पाटबंधारे मंत्र्यांशी चर्चा झालेली आहे आणि त्यांनी सुद्धा आदेश दिलेले आहेत की या सगळ्या बारा गावांना आपल्याला पाणी कसं उपलब्ध करून देता येईल याच्यासाठी सर्वेक्षण करून घ्या म्हणून आज सर्वेक्षणाचे आदेश दिलेले आहेत. ही कामं, पाटबंधाऱ्याची कामं ही लवकर लवकर होत नाहीत, त्याला थोडा वेळ लागतो. परंतु आपण त्या दिवशी फॉर्म भरायला आला असाल त्याच दिवशी मी जाहीर केलं की आता पुढची पाच वर्ष फक्त पाण्याच्या प्रश्नावरच आपल्याला चर्चा त्या ठिकाणी करायची, सोडवणूक करायचा प्रयत्न करायचा, ही भूमिका घेऊन मी या वेळेला निवडणुकीच्या राजकारणात उतरलेलो आहे.